मराठी जन हो, नमस्कार. तुम्ही माझ्या समोर पाहू शकता अतिशय नटलेली सजलेली ही वास्तू. या वास्तूच्या विद्युत प्रकाशानं पुण्याचा आसमंत सुद्धा उजळून निघालेला आहे. याचं निमित्त आहे ते म्हणजे पुण्याच्या लोकमत आवृत्तीचा 26वा वर्धापन दिन आणि म्हणूनच सिंहगड रस्त्यावरची ही लोकमतची वास्तू अर्थात लोकमत भवन अतिशय सजलेलं आहे आणि पुण्यातले तमाम लोक आज इथं शुभेच्छा देण्यासाठी गर्दी करतायत. तर चला पाहूया आतमध्ये काय माहोल आहे. तर आता आपण निघालेलो आहोत लोकमत भवनच्या या वास्तूकडं, जी अतिशय विद्युत प्रकाश झोतांनी उजळून निघालेली आहे. तुम्ही पाहू शकता समोर प्रचंड गर्दी आहे. पुण्यातले अनेक नागरिक, मग ते अधिकारी असोत, शासकीय अधिकारी असोत, पोलीस असोत, प्रशासनामधले असोत, शैक्षणिक क्षेत्रातले असोत, सगळीकडचे नागरिक इथं आलेले आहेत. लोकमतवर भरभरून प्रेम करणारी ही माणसं आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय व्हील चेअरवर सुद्धा ही माणसं लोकमतला शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. लोकमतचा हा 26वा वर्धापन दिन अतिशय थाटामाठामध्ये साजरा होतोय. त्यामुळे अनेक क्लास 1 अधिकारी असतील ते येत आहेत, प्रचंड स्वागत होत आहे. हे आहेत समोर लोकमतचे सर्व अधिकारी आणि तुम्हाला आतमधला माहोल काय आहे तो सुद्धा दाखवू. इथं तुतारी वाजवून सगळ्यांचं छानपैकी स्वागत केलं जातं. दादा, तुतारी वाजवून दाखवा आम्हाला एक छानपैकी. येस, तर असं तुतारी वाजवून आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं छानपैकी स्वागत होतं आणि त्यानंतर आपण आतमध्ये जाऊया. ही कमान लोकमतची तुम्ही पाहू शकता, दोन्ही बाजूला दोन तुतारी वाजवून छान स्वागत करणारी माणसं आणि यानंतर तुम्ही प्रवेश करताय आतमध्ये. इथं लोकमतचे सगळे गार्ड्स तुम्हाला तुमच्या स्वागतासाठी इथं सज्ज आहेत आणि दोन्ही बाजूनी छानपैकी एकच. तर मित्रो, पहा हा लोकमतचा माहोल. दोन्ही बाजूनी छानपैकी या झाडांचं डेकोरेशन, समोर पूर्ण आतपर्यंत जाईपर्यंत रेड कार्पेटनी तुमचं स्वागत होतं आणि अर्थातच पुण्याचं नंबर 1चं दैनिक लोकमत याचे दोन्ही बाजूनी असणारे हे फलक आणि छानपैकी इथं फोटोग्राफी कोणालाही करावीशीच वाटेल अशा प्रकारचं हे डेकोरेशन, अशा प्रकारची ही सजावट. प्रत्येक कमानीला सलग ही चार कमानी लावलेली, प्रत्येक कमानीवर लोकमत नंबर 1चं दैनिक हे अधोरेखित होतं आणि इथं छानपैकी हे लोकमतच्या कर्मचाऱ्यांच्या गप्पा चाललेल्या आहेत. आणि इथून पुढे आपण जसं जातो तिथं लोकमतची छान छान कात्रणं लावलेली तुम्हाला दिसतील. लोकमत पेपरचं हे कोलाज काम केलेलं आहे, अतिशय सुंदर. पूर्ण लोकमत उघडून तर दाखवलेलं आहे. लोकमतचं फ्रंट पेज असेल, लोकमतचं बॅक पेज असेल, त्याचबरोबर लोकमतच्या पेपरचे छान छान डिझाईन्स इथं लावलेले आहेत आणि सगळ्यांचे लक्ष वेधून घेतात ह्या लोकमतच्या बातम्या.
अर्थात समोर लोकमतचा मोठा फ्लेक्स आणि त्यावर लिहिलेले आहे लोकमतचा 26वा वर्धापन दिन. आणि इथं सगळे थांबलेले आहेत लोकमतचे कर्मचारी जे त्यांच्या गेस्टचं स्वागत करतायत. आणि इथं आल्यानंतर समोर तुमच्याकडे चालतं रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशनसाठी खूप छान लोकमतचे हे ट्रेनी रिपोर्टर्स इथं आहेत आणि ते सगळ्यांची नावं लिहून घेत आहेत, कारण की लोकमतच्या पेपरमध्ये उद्या त्यांची नावं प्रकाशित होणार आहेत आणि याचं अप्रूप प्रत्येकाला असतंच. तुम्ही पाहू शकता इथं छानपैकी पेढ्यानं स्वागत केलं जातं आणि हा पेढा देऊन इथं नाव लिहून त्यांचं स्वागत केलं जातं. आणि इथंच सगळ्यांना लोकमतचं वेगळं पण काय आहे हे दिसतं. लोकमत ही वेगळी इमारत लाल रंगाची तुमच्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. सगळीकडं तुमच्या केलेलं हे डेकोरेशन. इथं लोकमतच्या समोर सचिन कापसे सर, जे लोकमतचे वृत्तसंपादक आहेत पुणे आवृत्तीचे, ते सगळ्यांचं स्वागत करतायत. आणि मग आपण प्रवेश करतो लोकमत भवनच्या या छान आणि वेगळ्या वास्तूमध्ये. अतिशय लाल रंगाची ही इमारत. तिथं आतमध्ये येताच पुन्हा एकदा तुम्हाला सर्वत्र झाडी, हिरवळ आणि त्या हिरवळीवर सोडलेले सगळ्या लाईटच्या माळा. ही लोकमतची आणखीन एक वास्तू आतमधली. तर तुम्हाला इथं आल्यानंतर खूप प्रसन्न असं वाटतं. एकतर थंडीचा हा काळ आणि अशा गारव्यामध्ये अतिशय प्रसन्न असलेली ही इमारत, सगळीकडे लाईटच्या माळांची रोषणाई आणि समोरच मोठा हा एक फ्लेक्स ठेवलेला आहे, एक बॉक्स ठेवलेला आहे ज्यावर लोकमत न्यूजपेपर नंबर 1. इथं आल्यानंतर प्रत्येकाला याच्या समोर एक तरी फोटो काढावास वाटतो. असं सुंदर परिसर हा लोकमतचा. आतमधून अनेक येत आहेत. तर आतमध्ये आपण पाहूयात काय आहे. इथं लोकमतच्या शुभेच्छा देण्यासाठी, शुभेच्छा लिहिण्यासाठी हा मोठा पांढरा शुभ्र फ्लेक्स आहे. तुमचा अभिप्राय तुम्ही इथं लिहू शकता. अनेक पोलीस अधिकारी असतील, छोटी मुलं असतील, अनेक जण इथं त्यांचा अभिप्राय लिहित आहेत. आणि इथून पुढं हा आहे लोकमतचा हा मुख्य कार्यक्रमाचा हॉल. या हॉलमध्ये आपण प्रवेश करूयात. या हॉलमध्ये प्रवेश केल्यानंतर समोर तुम्हाला दिसतं, इथं शुभेच्छा देऊन आल्यानंतर सगळ्यांचं फोटो सेशनसुद्धा होतं. आणि समोर आहेत लोकमतचे हे संपादक संजय आवटे सर आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी असलेली गर्दी. समोर फोटोग्राफर्सचे काही स्नेही आहेत, ते सुद्धा आलेले आहेत शुभेच्छा देण्यासाठी. त्यांची ओळख करून देत आहेत खुद्द फोटोग्राफर कपिल. आणि इथं येऊन त्यांना शुभेच्छा देऊन जात आहेत. आणि ही तुम्ही पाहू शकता शुभेच्छांचे पावती, अनेकांकडून मिळालेले पुष्पगुच्छ. त्याच्या शेजारीच ज्यांनी पुण्यामध्ये लोकमत उभा केला ते निर्मल बाबू दर्डा यांचं काल निधन झालं. त्यामुळं त्यांनाही श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं त्यांची ही प्रतिमा ठेवलेली आहे. लोक शुभेच्छा दिल्यानंतर इथे येतात, त्यांचं दर्शन घेतात, श्रद्धांजली वाहतात आणि मग पुढे जातात. आणि पुढे गेल्यानंतर आपण पुन्हा एकदा पळूयात बाहेर. ते पाहू शकता, अनेक इथं गर्दी आहे. Chief reporter Namrata Phadnis ma'am. तिथून आपण पुढे जाऊयात, पाहूयात की काय लोकमतचा हा देखावा झालेला आहे, वर्धापन दिनाचा काय माहोल आहे हे सुद्धा आपण पाहूयात. इतकी छान इमारत, आतमध्ये सुद्धा हिरवळ आणि निसर्गरम्य वातावरण आणि बाहेर सुद्धा निसर्गरम्य वातावरण. हे आहेत वितरण विभागाचे खंदे कार्यकर्ते योगेश आणि आदेश. योगेशो आणि आदेशो हे दोघंही श श आहे, दोघांच्या नावात यश आहे, म्हणून लोकमतला इतकं मोठं यश अर्थात मिळत आहे असं मला असं वाटेल. तर आपण इथं आलेलो आहोत. लोकमतच्या अंतर्गत असलेली ही सजावट, अंतर्गत असलेला हा छान निसर्ग, तसं लोकमतच्या बाहेर प्रवेशद्वारावर सुद्धा छान निसर्ग, दोन्हीकडे झाडी आहेत. तसंच आतल्या बाजूने सुद्धा तुम्ही पाहू शकता किती छानपैकी निसर्ग आहे आणि उंचच उंच इमारतीला विद्युताच्या माळांनी सजवलेलं आहे. त्याचा प्रकाश, मंद प्रकाश झोत सर्वत्र पसरलेला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही इथं बाहेर बाहेर येता, मगाशी आतमध्ये ज्यावेळेस येता तुम्ही, त्यावेळेस समोरच्या बाजूला हे छान वाद्यवृंद तुमचं स्वागत करतं. हे आहे वर्धापन दिनानिमित्त खास आलेल्या वाचकांसाठीचा हा वाद्यवृंद. शहनाई, ज्याला आपण मंगलवाद्य म्हणतो, त्या मंगलवाद्याने सुरुवात होते आणि ही शहनाई असते आणि बासरी, शहनाई, सिंथेसायझर, तबला आणि हे अतिशय छानपैकी सुरुवात होत असते या वाद्यांची आणि प्रत्येक जणाला होत असतं. या ठिकाणी इथं लोकमतच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये ज्यांचं ध्वनी संयोजन असतं ते दादा आपले बसलेले आहेत. अतिशय यांच्या ध्वनीने एक माहोल तयार होतो. जसं तुम्ही इथं प्रचंड बाहेर येता हॉलच्या, त्यानंतर या मागच्या बाजूला वाद्यवृंदापासून स्वागत झाल्यानंतर आपण येतो बरोबर त्या इमारतीच्या पाठीमागे, जिथे मशीन युनिट आहे, जिथं प्रिंटिंग प्रेसच्या दोन मोठ्या इमारती आहेत. आणि तिथं पुन्हा एकदा तुम्ही फ्लेक्स पाहू शकता, पुण्यामधली स्थिती खपांची. लोकमत हा नंबर 1वर, त्यानंतर सकाळ, महाराष्ट्र टाइम्स यांच्यासुद्धा खपांचा उल्लेख तिथे केलेला आहे. तब्बल 23.14 लाख वाचक या निमित्तानं आहेत. या दोन इमारतींच्या मागे चहापानाची आणि अल्पोपहारांची व्यवस्था केलेली आहे. या थंडीमध्ये हा वाफाळता चहा, वाफाळती कॉफी याचा आस्वाद तुम्ही छानपैकी घेऊ शकता. असं हे वातावरण. इथं शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व नागरिकांचं जोरदार स्वागत केले जात आहे. शुभेच्छा देणाऱ्या नागरिकांचं स्वागत. आणि या बाजूला तुम्ही पाहू शकता, इथे या बाजूला तुम्ही पाहू शकता, या बाजूला लोकमतने आजवर घेतलेले सगळे कार्यक्रम, लोकमतचे प्रेसिडेंट आदरणीय विजयबाबू दर्डा, हर्षवर्धन पाटील सर आणि खाली तुम्ही पाहू शकता लोकमतचं दिवाळी पहाट याचे काही क्षणचित्र जे या वर्षीचे आहेत. आणि त्यानंतर या बाजूलाही एक मोठा डिजिटल फ्लेक्स लावलेला आहे, ज्याच्यावर लोकमतचे झालेल्या कार्यक्रमाचे व्हिडिओज इथं दिसत आहेत. आणि या माध्यमातून लोकमतनं आजपर्यंत केलेले वर्ल्ड रेकॉर्ड्स, मग ते ढोल ताशा पथकांचं असेल, जनगणमन राष्ट्रगीतनं केलेलं वर्ल्ड रेकॉर्ड असेल, असे सगळे गोष्टी दिसतात. इथे एक छोटासा स्टेज आहे. जर जास्त गर्दी झाली आणि एक वेगळा माहोल तयार करायचा असेल तर या स्टेजची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि इथंच सगळे मोठ्या ग्रुपचे फोटो सेशन्स इथं होणार आहेत. तुम्ही पाहू शकता, पुण्यातले हे सगळे वितरक आहेत, पेपर एजंट आहेत आणि त्यांचा हा मोठा फोटो आता याच ठिकाणी एक फोटो सेशन होणार आहे. आणि त्याची सगळ्यांना कुतूहल असतं की हा फोटो आपल्याकडे कसा छापून येणार आहे. तर अशा पद्धतीनं हा लोकमतचा वर्धापन दिनाचा माहोल, जिथं तुम्हाला खूप छान गप्पांची मैफिल रंगते, प्रत्येक क्षेत्रातली माणसं येतात, वडा असेल, ढोकळा असेल, चटणी, चहा आणि कॉफी यांच्याबरोबर आस्वाद घेताना ही सगळी मंडळी. आणि लोकमतच्या वर्षभराच्या पुण्यातल्या कार्यक्रमाचे लोकमत बच्चा पार्टीचं हे पोस्टर अलीकडंच झालेलं, गेल्याच आठवड्यामध्ये, गेल्या शनिवार रविवारी हा बच्चा पार्टीचा उपक्रम रंगला होता. हजारो मुलं आणि त्यांचे पालक या कार्यक्रमात सहभागी झाले होते. लहान मुलांसाठीचा अतिशय भन्नाट उपक्रम, ज्याचा व्हिडिओज तुम्ही माझ्या फेसबुकवर पाहू शकता. तर असा हा माहोल आणि लोकमतचा हा वर्धापन दिन अशा पद्धतीनं साजरा होतोय. तर पुन्हा एकदा लोकमतच्या या 26व्या वर्धापन दिनाला खूप खूप शुभेच्छा.